मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि समृद्धीसाठी पुण्यात संमेलन होत आहे. या निमित्तानं मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आहे की मराठीला राजमान्यता मिळाली हेही नसे थोडके.
ज्या काळामध्ये मोगलांनी या देशाची राजभाषा फारसी केली होती त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी आज्ञापत्र काढलं आणि या मराठी मुलखाची आणि आपल्या साम्राज्याची स्वराज्याची भाषा ही मराठी भाषा केली. त्यामुळे मराठी भाषेला राजमान्यता देण्याची सुरुवात या ठिकाणी खऱ्या अर्थानं कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवरायांनी केली. हे मी पुन्हा येईन माझा पिच्छाच सोडत नाही दादा, कुठे गेला की मी पुन्हा येईन. पण अलीकडच्या काळात चांगलं म्हणतात, मागच्या काळात उपहासाने म्हणायचे. शेवटी एखादा शब्द आपल्याला चिपकतो, तो काळ आणि वेळ याप्रमाणे त्याचे अर्थ बदलत असतात. पण मी तुम्हाला सगळ्यांना म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी हे ठरवलं पाहिजे की जेव्हा जेव्हा विश्व मराठी संमेलन होईल तेव्हा तेव्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.